सोलापूर शहर मध्य मतदारसंघामध्ये भाजपची तब्बल साठ हजार सदस्य नोंदणी पूर्ण झाली आहे. भारतीय जनता पार्टीच्या संघटन पर्वांतर्गत सदस्य नोंदणी अभियानात सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाने सोलापूर शहरात सर्वप्रथम नोंदणीचे उद्दिष्ट पूर्ण करत बाजी मारली आहे. शहर मध्य विधानसभेला दिलेला साठ हजार आठशे नोंदणीच्या उद्दिष्टाचा टप्पा ओलांडून शनिवारी रात्री भाजपा शहर मध्य विधानसभेने तब्बल त्रेसष्ट हजार सहाशे त्रेपन्न जणांची भाजपची सदस्यता पूर्ण केली आहे. भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांनुसार भाजपाच्या माजी नगरसेवक, इच्छुक नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी घरोघरी जाऊन भारतीय जनता पक्षाची माहिती, भारतीय जनता पक्षाने केलेला विकास सांगत भाजपाचे सदस्य होण्याचे आवाहन नागरिकांना केले. या आवाहनाला प्रतिसाद देत शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील तब्बल त्रेसष्ट हजार सहाशे त्रेपन्न इतक्या विक्रमी संख्येने नागरिकांनी भाजपाचे सदस्यत्व स्वीकारले आहे. नोंदणीचे उद्दिष्ट पूर्ण होताच शहर मध्य विधानसभेत शनिवारी रात्री ठिकठिकाणी कार्यकर्त्यांनी जल्लोष करून आनंद व्यक्त केला. उद्दिष्ट पूर्ती झालेली असली तरी पक्षाने दिलेल्या मुदतीपर्यंत नोंदणी सुरूच राहणार असल्याचे आमदार देवेंद्र कोठे यांनी सांगितले.